लेट नाईट द रुप टॉप द माफिया एक लाख रुपये प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना टू बीएचके एक लाख राजबहादूर मिल्स दिमोरा एक लाख राजबहादूर मिल्स मिल्स एक लाख राजबहादूर मिल्स टी टी एफ रुपटॉप पाच हजार बाणेर बँक स्टेज नव्वद हजार विमान नगर अँड नॉर्थ वॉर्ड त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार जिमीदा धाबा पन्नास हजार पाषाण टोनी धाबा पन्नास हजार आयरिश चाळीस हजार टल्ली टुन्स पन्नास हजार यासोबतच एटमॉस्फिअर साठ हजार रूड लॉज साठ हजार द टिप्सी हॉर्स साठ हजार टेन फॉरेस्ट रेस्टोबार पन्नास हजार चोवीस टू एच के सॉरी ट्वेंटी फोर के पालेवाडी नगर सेनापती बापट रोड दीड लाख कॅफे सो सीओ हॉटेल भूकंप एक लाख महिना कोको रिको हॉटेल भूगा एकाहत्तर हजार रुपये स्मोकी बीच हॉटेल भूकुंप पंचहत्तर हजार रुपये महिना सरोवर हॉटेल भूगा एक लाख महिना जिप्सी हॉटेल भूकंप पन्नास हजार महिना साईबा हॉटेल तीस हजार वाईन शॉप माल ठेवणारे सनी होरा यांचे अठरा हॉटेल बार दोन वाईन शॉप तीन बिअर शॉपिंग आणि इतर ढाबे साडेतीन लाख बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे सहासष्ट बार तीस वाईन शॉप पस्तीस बिअर शॉपिंग साडेपाच लाख होलसेल लीकर कैलास जगताप व यांचे अकरा बार आठ वाईन शॉप नऊ बिअर शॉपिंग दोन पॉइंट एक होलसेल यादी फार मोठी आहे यादी वाचल्यासारखी यादी आहे ही एक्साइज डिव्हिजन बारा प्रत्येकी पन्नास हजार सहा लाख दारूचे होलसेल बत्तीस पन्नास हजार प्रत्येकी महिना साखर कारखाने अठरा ते वीस कारखाने पन्नास हजार रुपये महिना नवीन परमिट रूम बार बारा ग्रामीणचे नवीन परमिट रूम बार महानगरपालिकेच्या हद्दीतले बारा ते पंधरा बिअर शॉपी लाख लाख ग्रामीण हा हे लाख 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 सॉपी हा बिअल शॉपी पुन्हा पाच शहरातले स्वतः एजंट म्हणून आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं रवी भाऊ तुम्ही यादी आणली बरं केलं मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साईज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आपलं नुकसानीचं केस फीस टाकायची भाषा केली आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावर यांचं नाव घेतलं होतं ससून मध्ये ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं हा अजय तावरे असेल संजीव ठाकूर असेल त्यांच्या अटकेच्या आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या वे खात्यांच्या मंत्र्यांनी दबाव आणला वेगवेगळ्या वे खात्याच्या मंत्र्यांनी केसच टाकायची भाषा केली आमचं सरळ साधं म्हणणं आमचं व्यक्तिगत कुणाशी वैर नाही एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही पण पुणेकरांच्या भविष्याशी का खेळताय त्याच्यामध्ये तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या मनपानी बांधकाम राखल्यात त्या दाखवल्या तुम्ही परवानगी दिल्या त्या एखाद्या आताच्या आत्ता त्या एक तासा वाला तुम्ही सगळं काम करता रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं हल्लो नाही आणि तुम्हाला सांगतो आमची मनपाची एनूसी आंदाशिवाय पात्र टाकता येत नाही तुम्ही ज्या पर्वत कुठल्या धरते गेल्या कलेक्टरने कुठल्या तुम्ही हे सगळे शहा निश्चय करून आम्हाला एक काय तुम्हाला वेळ घ्यायचा ते घ्या आणि सगळे बाल चालू झाले ना बॅन आणि जे बाल चालू आहेत त्यांना तुम्ही कारवाई केली शिवाय आम्ही आता आज आलोय पण तुम्हाला आम्ही वेळ उद्या पर्यंत देतोय